बातमी सविस्तर पाहूया. बातमी आहे देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघालेला आहे. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य नागरिक देखील सहभागी आहेत. मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि जवळपास अठरा ते वीस दिवस उलटून देखील मुख्य आरोपी फरार आहे. त्यामुळे बीडमध्ये संताप पाहायला मिळतोय, महिलांच्या मनामध्ये आक्रोश पाहायला मिळतोय. संतोष देशमुख यांची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली आणि या हत्येनंतर बीडमध्ये संताप आहे, आक्रोश आहे आणि या हत्येच्या पार्श्वभूमीवरती बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघालेला आहे. लोकप्रतिनिधी देखील ह्या मोर्चामध्ये सहभागी आहेत, मात्र सर्वसामान्य नागरिक देखील आपल्याला ह्या मोर्चामध्ये पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूया.
बीडमध्ये होणाऱ्या सर्वपक्षीय मूक मोर्चामध्ये आता लोक जमायला सुरुवात झालेली आहे. बघू शकतो आपण या ठिकाणी पुणे, मुंबई या ठिकाणून देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी नागरिक आलेले आहेत. मला सांगा, काय भावना घेऊन या मूक मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झाले?
आज आमच्या या ठिकाणी भावना खूप तीव्र आहेत. आज कुठंतरी आपण म्हणतो ह्याच्यात जातीवाद करायचा नाही, परंतु मराठा समाजाचा कुठंतरी आता संयम सुटायची वेळ आली आहे. आज आमच्या संतोष अण्णाला न्याय मागण्यासाठी आम्ही पुण्यावरून इथं आलोय. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलोय, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पुण्यात भेटलोय. फक्त आश्वासनच देत आहेत, दोन दिवसात अटक होईल. दोन आज एकोणीसावा दिवस आहे, अजून अटक नाहीये. आज शेवटचा दिवस देतोय आम्ही. आज जर याला अटक नाही झाली उद्या एक अठ्ठेचाळीस तासात वाल्मिक कराडला, नाव घेऊन बोलतोय, वाल्मिक कराडला जर अठ्ठेचाळीस तासात अटक नाही झाली तर ह्याच्यापेक्षा मोठे मोर्चे जसे पूर्ण महाराष्ट्रात निघाले तसे संपूर्ण महाराष्ट्रात मोर्चे निघतील. आणि ह्याच्या पुढे जर काही ह्याच्यात चुकीचं घडलं तर सर्वस्वी याला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री नात्याने Devendra Fadnavis साहेब जबाब-, जबाबदार असतील.
धनंजय मुंडेला टार्गेट केलं जात आहे असा आरोप होतोय, कसं बघता त्याच्याकडे?
बिलकुल टार्गेट केलं जात नाही. ते स्वतः त्या खून प्रकरणाचं समर्थन करत आहेत. त्यांचे आणि त्या वाल्मिक अण्णा कराडचे जवळचे संबंध आहेत. इतका निर्घृणपणे खून होऊन देखील ते म्हणते फक्त बीड जिल्ह्यातच खून झालाय का? अनेक जिल्ह्यात असे खून होते, तिथं आवाज उठीला जात नाही. आणि एकोणीस दिवस झालेत अत्यंत क्रूरपणे खून करून देखील आरोपी आज देखील मोक्काट फिरत आहेत. आणि आरोपींच्या अटकेसाठी जनतेला आणि आमदार खासदारांना देखील रस्त्यावर यावं लागतंय. किती लाजीरवाणी गोष्ट आहे ही.
मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये जे आश्वासन समाजाला दिलं होतं की यातला कुठलाही आरोपी सोडला जाणार नाही, मग हा सरकारचा वेळ काढूपणा आहे का? हा देखील प्रश्न या ठिकाणी समाजाला पडलेला आहे. आणि या मोर्चानंतर देखील सरकारला जर जाग येत नसेल तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मोर्चे निघणार आहेत.
उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.
आणि बीडमध्ये नेमकं काय घडलेलं आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज मस्साजोगमध्ये आंदोलन. हत्येचा तपास करून आरोपींवरती कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. देशमुखांची हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचा संशय आहे. खंडणीसाठी आलेल्यांकडून प्रकल्प अधिकाऱ्यांना मारहाण झाली आहे. मारहाणीवेळी सरपंच संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली होती. मध्यस्थी केल्यानं देशमुख यांची हत्या झाल्याचा देखील संशय आहे. आतापर्यंत तीन आरोपी अटकेत तर चार आरोपींचा शोध सुरू आहे. देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय. वाल्मिक कराड याच्यावरून राजकीय गदारोळ देखील सुरू झालेली आहेत. आणि दरम्यान देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत कुणावरती काय आरोप झाले आहेत ते देखील पाहूया. देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर गंभीर आरोप आहेत. वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी होऊ लागलेली आहे. वाल्मिक कराडसोबत बड्या नेत्यांचे संबंध आहेत. देशमुख हत्या प्रकरणातील आका कोण अशी चर्चा आहे. महादेव ॲपच्या माध्यमातून बीडमध्ये घोटाळा घोटाळा झाला आणि एका व्यक्तीच्या नावावरती नऊ अब्ज रुपयांचा व्यवहार झाल्याची माहिती आहे. वाल्मिक कराडला अटक होणार का असा प्रश्न आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची देखील मागणी होऊ लागली आहे. तर दरम्यान हा संपूर्ण हत्या प्रकरणानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. आरोप करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं नाव धनंजय मुंडे यांचं समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी देखील भीडकर होऊ लागलेली आहे. महाराष्ट्रामधून संताप आक्रोश पाहायला मिळतोय आणि वाल्मिक कराडसोबत बड्या नेत्यांचे संबंध आहेत, तसे विरोधी पक्षाने आरोप देखील केलेले आहेत फोटोसहित. देशमुख हत्या प्रकरणामध्ये अजून किती जणांचा समावेश आहे याबाबत देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर महादेव ॲपच्या माध्यमातून बीडमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडला अटक होणार का हा देखील प्रश्न आहे आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अगदी ह्या प्रकरणापासूनच सुरुवात झालेली आहे.